तर नमस्कार मित्रांनो, आज अ, शुभ सकाळ. आज पियूसाठी खूप खास दिवस आहे, कारण आज पियूचा वाढदिवस आहे. तर पियूची आज अ, हे तर शाळा पण चालू होणार आहे आजच्याच दिवशी नऊ तारखेला. त्यामुळे आता piyu सकाळी जाणार आहे शाळेत आणि संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन करणार. तर बघू पियूला कोण कोण वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. नमस्कार, लाईक करा आणि शेअर करा, पियूला सपोर्ट करा.
subscribe करा.
आम्ही आता piyu शाळा शाळेत सोडायला चाललो होतो. piyu बोलली तर मला शाळेत चॉकलेट वाटायचं. ते बघा, शाळेत तर चॉकलेट पण घेतले वाटायला ना. piyu, piyu हाय करा.
हाय,
आज माझा वाढदिवस म्हणा,
माझा हार्ट येते.
सगळ्यांनी विश करा मला.
सगळ्यांनी विश करा.
तर आता शाळेत घेऊन चाललोय चॉकलेट. फायनली पियूच्या हॅपी बर्थडेचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे.
मग
piyu पण उठलेली आहे. piyu बघा, पियूने अजून तयारी नाही केली, ड्रेस नाही घेतला ना piyu. हे बघा,
एक
अडकणार आहे आवाज इले बाई पोरी.
हे बघा कसं डेकोरेशन आहे.
एक
पाय नाही, पण ते आवाज येईल काढ कर त्यात बाबा उठेल मग.
piyu चला तयारी करा, केक कापायचा आपल्याला. हॅपी बर्थडे करायचा ना तुझा, हॅपी बर्थडे करायचा ना.
बलून.
ओके चला तर आता केक कटिंगला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. डेकोरेशन कंप्लीट झालंय.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy.